हा चित्रपट बनवण्यासाठी 13 कोटी रुपये लागलेले आहेत आणि हे 13 कोटी वाया गेले का? ज्यांच्यामुळे आपल्या ताटामध्ये अन्न येतं ते शेतकरी आज आत्महत्या करत आहेत, कोरडा दुष्काळ असेल किंवा काही कारणांमुळे. आणि हाच एक्झॅक्टली विषय जर का एखाद्या चित्रपटात दाखवलेला असेल तर तो चित्रपट खरंच फ्लॉप होऊ शकतो का? तो चित्रपट का चालणार नाही? तर नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर पुन्हा शिवाजी राजे भोसले हा चित्रपट मी पाहिला, तुम्ही पाहावा का त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. हा चित्रपट कसा आहे एकंदरीत जाणून घेणार आहोत. तर जसं मी सुरुवातीला म्हटलं की शेतकरी आत्महत्या हा एक ज्वलंत विषय ह्या चित्रपटामध्ये मांडलेला आहे. सुरुवातीला चित्रपटाची कथा जाणून घेऊ. कथा अशी आहे की एक शेतकरी कुटुंब आहे, त्यामधले जे आई वडील आहेत ते आत्महत्या करतात. मग त्यांना दोन मुलं आहेत, एक लहान मुलगी आणि एक मुलगा आहे. तीच मुलगी जेव्हा खूप यातनेने जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोकडे पाहते आणि तेव्हा ती म्हणते की महाराज तुम्ही फक्त बघत राहणार आहात का? आणि मग जेव्हा महाराज ह्या दुनियेमध्ये पुन्हा एकदा येतात आणि काय काय बदल घडवतात ते सगळं पाहण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट एकंदरीत पाहावा लागेल. इन शॉर्ट कथा हीच आहे. म्हणजे त्यामध्ये खूप सारे सबप्लॉट आहेत, पण ते तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतरच कळतील. तर ह्या चित्रपटामध्ये ज्यांनी अभिनय केलेला आहे त्यांचा अभिनय कसा झालाय, तर मुख्य पात्रांबद्दल आपण बोलू कारण खूप मोठी स्टारकास्ट आहे. सर्वात पहिला छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका ज्यांनी केली ते siddharth Bodke यांनी खरंच आपल्या खांद्यावर हा चित्रपट पूर्ण नेलेला आहे म्हणायला हरकत नाहीये. जसं सचिन खेडेकर यांनी मागच्या म्हणजे पहिल्या पार्टमध्ये केलं होतं. महाराजांच्या भूमिकेत अनेक कलाकारांनी कामं केलेले आहेत, परंतु यांनी siddharth Bodke यांनी खरंच खूप छान काम केलेलं आहे. तो राग जर का महाराज आत्ताच्या दुनियेत आले असते तर कसं महाराजांना वाटलं असेल, तो राग वगैरे एक्झॅक्टली दाखवलेला आहे. खरंच 100 out of 100 marks Siddharth Bodke यांना. मग त्रिशा ठोसर जी लहान मुलगीबद्दल मी सुरुवातीला म्हटलं, तिने खूप छान काम केलं, म्हणजे तिला का नॅशनल अवॉर्ड मिळाला हे तिने दाखवून दिलेलं आहे. त्यानंतर विक्रम गायकवाड असेल, सयाजी शिंदे असेल, मंगेश देसाईने ॲज अ ॲडव्होकेट काम केलं. त्यांनी त्यांच्या भूमिकेसाठी खूप वेगवेगळ्या छटा आहेत, खूप बॅक स्टोरीज आहेत, त्यामुळे त्यांचंही खूप छान काम आहे. इतरही सगळे कलाकारांनी खूप छान काम केलेलं आहे. स्पेशली siddharth jadhav यांचा जो क्रूर विलन दाखवलेला आहे सेकंड हाफमध्ये, बँग ऑन, म्हणजे खूप छान काम केलेलं आहे त्यांनी सुद्धा.
आणि उस्मान हे कॅरेक्टर आहे, त्यांनी सुद्धा जबरदस्त कॅरेक्टर रंगवलेलं आहे. आता कथानक म्हणजे स्क्रीन प्ले बद्दल म्हणाल तर खरंच फर्स्ट हाफ खूप इमोशनल करून जातो. शेतकरी आत्महत्येचा जो पॉइंट आहे तो, त्यामुळे. त्यानंतर सेकंड हाफ हा खूप फास्ट पेस आहे, खूप सारे सबप्लॉट आहेत. म्हणजे शेतकरी आत्महत्या असेल, सोसायटीमध्ये marathi लोकांना जो अपमान झेलावा लागतो, marathi अस्मितेचा असेल, घाटी हा विषय असेल, खूप सारे सबप्लॉट आहेत. मग पॉलिटिक्सवाले कसे शेतकऱ्यांच्या जीवनात जे मध्ये मध्ये येतात आणि त्यांच्यामुळे किती गोंधळ होतो, तर ते सगळं दाखवलेलं आहे. तर खूप सारे सबप्लॉट आहेत, खूप सारे ट्विस्ट आहेत, हे सगळं सेकंड हाफमध्ये उलगडतं आणि second half completely action pack आहे म्हणायला हरकत नाहीये. आणि तोपर्यंत क्लायमॅक्समध्ये येऊपर्यंत हा चित्रपट खूप इमोशनल करून जातो. शेवटीचा जो सीन, जेव्हा महाराज म्हणतात की चला आता आमचं काम झालं, मी जातो, तो वाला सीन खरंच खूप धारदार आहे आणि खूप डोळ्यात अश्रू आणून देतो की खरंच आपण जेव्हा म्हणतो ना की महाराज आजच्या दुनियेत आले असते तर आपण किती आपल्याला भारी जगता आलं असतं, किंवा आपण त्यांच्या एरामध्ये असतो तर आपल्याला किती भारी जगता आलं असतं. तर खरंच खूप इमोशनल करून जातो तो सीन. त्यानंतर डिरेक्शन बद्दल म्हणाल तर mahesh Manjrekar सरांचा एक टच आहे या चित्रपटाला. म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना या दुनियेत यायचं असतं तेव्हा महाराज जेव्हा देवाला एक विनंती करतात की मला पुन्हा जायचंय, तर तो वाला जो सीन आहे खरंच mahesh Manjrekar सरांचा टच आहे या चित्रपटाला आणि खरंच त्यांच्या पद्धतीने हा चित्रपट बनवला आणि एक वेगळीच बॅटिंग केलेली आहे या चित्रपटामध्ये म्हणायला हरकत नाहीये. लिखाण सुद्धा त्यांनीच केलंय, लिखाण सुद्धा जबरदस्त झालेलं आहे चित्रपटाचं. चित्रपटाचे संवाद इतके धारदार आहेत की आपल्याला ते असेच नुसते लागून जातात. आणि जर का सरकार असेल तर त्यांच्या म्हणजे पूर्ण सिस्टम बदलू शकतो हा चित्रपट, इतके जबरदस्त संवाद आहेत आणि जे आजचं सरकार आहे त्यांच्या डोळ्यात अंजन घालू शकतो हा चित्रपट असं म्हणायला हरकत नाहीये. त्यानंतर गाण्यांबद्दल म्हणाल तर बॅकग्राऊंड स्कोरला राजा आलं राजाला हा जो बॅकग्राऊंड स्कोरला म्युझिक वापरलं तेही खूप छान आणि ऐगिरी नंदिनी हे सुद्धा वापरलं, जे श्लोक आहे किंवा मंत्र आहे तर तेही खूप छान वापरलेलं आहे. गाणी ठीकठाक आहेत, हितेश मोडक यांची गाणी आहेत, पण मला संवाद स्पेशली खूप आवडले. मला वाटतं की संदीप साल्वे यांचे कोण संवाद आहे तर ते खूप छान वाटले. त्यानंतर जर का तुम्ही पाहाल तर ओव्हरऑल चित्रपटने खूप इम्पॅक्ट टाकला. म्हणजे हा चित्रपट नुसता आपण चित्रपट पाहायला जाऊ नये, हा चित्रपट आहे ना आपल्याला खूप काही शिकवून जातो असं मला वाटतं. कारण एक जो मेसेज आहे ना की जेव्हा शेतकरी आत्महत्या करतात तेव्हा त्याच्या आधी त्यांना किती काही गोष्टींमधनं जावं लागतं, त्यांची लाईफ कशी असते हे सगळं ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, आपण शहरात राहत असल्यामुळे माहिती नाही, पण ग्रामीण महाराष्ट्रामध्ये किती गोष्टी होतात आणि काय काय फेस करावं लागतं शेतकऱ्यांना, हे सगळं ह्या चित्रपटामध्ये बारकाईने mahesh Manjrekar यांनी सांगितलेलं आहे. कारण खूप बारकाईने ह्या चित्रपटासाठी त्यांनी अभ्यास केलेला आहे. मला तरी चित्रपट पाहून असंच वाटलं. त्यामुळे खरंच mahesh Manjrekar सरांना हॅट्स ऑफ आहेत. ओव्हरऑल चित्रपट खरंच तुम्हाला रडवून जाईल आणि एकंदरीत तुम्ही एंटरटेन पण व्हाल, म्हणजे मसाला फिल्म पण आहे आणि एकाच टायमाला तुम्हाला इमोशनल करून सुद्धा जाईल. त्यामुळे तुम्ही हा चित्रपट बघायला जायचं का नाही, तर हो, तुम्ही हा चित्रपट पाहिलाच पाहिजे. marathi अस्मितेसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि त्या सगळ्या प्रश्नांसाठी जिथे महाराष्ट्राची आणि मराठीची गळचेपी होत आहे. त्यामुळे हा चित्रपट पाहायलाच पाहिजे. तुमच्या फॅमिलीसोबत जाऊन पहा. आता चित्रपटाला स्टार किती द्यायचे, तर मी देईन ह्या चित्रपटाला एकूणच 5 पैकी 4 स्टार्स. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे सिनेमॅटोग्राफी. या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी इतकी जबरदस्त आहे, म्हणजे गावातले ते सीन्स असतील शेतकऱ्यांचे किंवा सोसायटीमधले असेल किंवा जेव्हा महाराजांचा आणि देवाचा संवाद आहे तो सीन असेल, खूप छान सिनेमॅटोग्राफी आहे, खूप छान एडिट झालेला आहे चित्रपट. त्यामुळे मला तीही गोष्ट खूप आवडली, त्यामुळे आता नमूद करावीशी वाटली, मी विसरलो होतो. सो खूप छान चित्रपट, खूप छान मेसेज देऊन जातो, त्यामुळे हा चित्रपट नक्की बघा. इथेच थांबूया. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते नक्की सांगा. तुम्ही हा चित्रपट पाहिलात का, तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय ते नक्की सांगा. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.